कुठला कुठे?
कोण आहे रे? पप्पा, खूप आठवण येते तुमची. प्रत्येक क्षणी असं वाटतं की तुम्ही जवळ असावं. पप्पा माहिती का, तुमचं नातू अगदी तुमच्यासारखे दिसायला, तुमच्यासारखे नाक, तुमच्यासारखे डोळे, अगदी तुमच्यासारखा. तुमची इच्छा होती ना त्याला खांद्यावर खेळवायची. पप्पा का सोडून गेलात हो? तुला झोपायचंय ना माझ्या राज्य बेटा? चल आपण झोपूया.
मीना,
कशाला आला माझ्या घरी?
अरे कशाला म्हणजे माझ्या बाळाला बघायला त्याचे लाड करायला आलोय मी.
का नोटीस नाही मिळाला?
मिळालं
मग
सोडचिठ्ठीचा नोटीस माझ्या खिशातच आहे.
मग सही कधी करायची?
मीना, अगं सोडचिठ्ठी देईल हा विचार तरी कसा आला गं तुझ्या मनात? सोडचिठ्ठी घेण्यासाठी लग्न केलंय का आपण? मीना, आपली सात साता जन्माची.
नकोय मला ही सात जन्माची गाठ नकोय. हा एक जन्माला पुरेसा झालेला आहे. त्या दिवशी दारू पिऊन आला, घरी राळा घातला म्हणून माझे पप्पा गेले.
मीना, मामाजींच्या मृत्यूसाठी तू मला का कारणीभूत ठरवतेस ग? त्या दिवशी तुझ्या भावाने त्यांना धक्का दिला आणि ते गेले, यात माझा काय दोष आहे मीना?
काय दोष आहे? चुकीचा शब्द वापरलात ना तर म्हणून माझे पप्पा पडले आणि गेले. तुम्ही धक्का दिला त्यांना.
मीना, तुझ्या भावाने भांडण सुरू केलं होतं, मी नव्हतं केलं.
मला काही ऐकायचं नाहीये. सही करता की नाही एवढं सांगा.
नाही करणार आहे मी सही, नाही देणार आहे मी तुला सोडचिठ्ठी मीना.
ठीक आहे ना, मग कोर्टात खिसते तुम्हाला.
कर मीना, तुझ्या जे मनात आहे ते कर. तुला जसं वागायचंय तसं वाग. मी तुला कधीच अडवणार नाही मीना. अगं पण माझा बाळ जन्माला आला तेव्हापासून मी त्याला एकदा सुद्धा बघितलेलं नाहीये ग. तो कसा दिसतो, काय दिसतो मला काहीच माहिती नाहीये. त्याच्या मुलांच्या स्पर्शासाठी मी व्याकुळ झालोय ग. आणि ते त्याला माझ्याकडे.
माझ्या बाळाला हात नाही लावायचा.
तुझं बाळ तुझ्या एकटीचाच. अगं माझा काहीच अधिकार नाही का त्याच्यावरती? जन्मदाता बाप आहे मी त्याचा.
काय पुरावा आहे? या मुलाचे पप्पा तुम्ही आहात, पुरावा आहे तुमच्याकडे? हो मिस्टर अनिल, आधी पुरावा आणायचं नंतर बाळाचा लाड पुरवायचा. जोपर्यंत जा इथून, निघा इथून, गेट आउट.
मीना, अशी कायदाशीर सारखी वागू नकोस. मीना, कळत नकळत माझ्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील ना त्या सगळ्या चुकांची मी तुला हात जोडून माफी मागतो. एका लेकराला त्याच्या बापापासून तोडू नकोस. हे सोन्या, हे बघ तुझे पप्पा आले तुला घ्यायला, ये माझ्या जवळ ये.
कोणी आहे का घरात? या माणसाला धक्के मारून घराच्या बाहेर काढा. निघ लवकर इथून, नाहीतर मारायला लावेल कोणाला. Get out.
मला मला धक्के मारून बाहेर काढशील मीना. आज आज माझ्या आयुष्यात एक दिवस असाही येईल याची मी कधी कल्पना सुद्धा केली नव्हती. आज आज हे जे काही घडतंय ना माझ्या आयुष्यात, हे खरंच घडतंय यावर देखील माझा विश्वास बसत नाही. पण माझं दुर्दैव आहे की हेच खरं आहे. आज आज माझ्या प्रेमाच्या विश्वासावर माझी प्रेयसी, माझी सखी, माझी पत्नी माझ्यापासून खूप लांब निघून गेली आहे, खूप दूर निघून गेली आहे. पण मीना, एक ना एक दिवस तू नक्की परत येशील, एक ना एक दिवस तू नक्की परत येशील मीना. पण मीना, ज्या दिवशी तू परत येशील ना त्या दिवशी कदाचित मी या जगातच नसेल.
ताई, ताई, हा माणूस इथे का आला होता
आपल्या बाळाचा चेहरा पाहायला आला होता.
आणि तू बघू दिलास?
कसं बघू देणार आहे? तुला वचन दिलं होतं ना,
शाबास, आज तू खऱ्या अर्थाने यशवंत बोकडे पाटलाच्या बाईंसारखी वागली आहेस. या माणसामुळे या माणसामुळे आपण आपल्या बापाला गमावलं, म्हणून मी सुद्धा शपथ घेतली आहे, आयुष्यभर याला याच्या मुलाचा तोंड सुद्धा बघू देणार नाही, कधीच नाही. बरं मला एक सांग, तू घटस्फोट घेण्याचा विचार तर नाही ना बदललास?
कोर्टात खिचील बोलली.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
बाळ झोपीला आलाय, पाळण्यात.
हो ये माझ्या, चला.
आई शपथ, तू ना काहीतरी करतो नक्कीच.
आज तरी रडायचं नाही
हो ना.
जादू आहे माझ्या हातात, जादू. त्याला माहिती पडतो की मला मामाने घेतलाय म्हणून. हा हो हे बाळा, रडायचं नाही, पण हे रडायचं नाही. हे दुनिया आहे ना, हे दुनिया खूप वाईट आहे बाळा, तेव्हा रडायचं नाही, लढायचं. नाना का, मामा का और तेरी मम्मा का सबका बदला लेगा मेरा भांजा. लेगा ना बेटा?
काय शिकवतो आतापासून त्याला?
दुनियादारी शिकवतोय, दुनियादारी.
काय दुनियादारी खरंच ना, तू पण ना खरंच खूपच आहे दुनियादारी. ए काय वणी वणी करत घरात आली, कशाला आली?
कशा आहात वहिनी?
तू कोणा विचारणार आहे?
हे बघा, तुमचं दुःख समजू शकत.
ए बाई, माझं दुःख तुला समजायची काही गरज नाही.
वहिनी, झालं गेलं विसरून जाणार. आपल्या माणसाच्या चुका आपणच पोटात घ्यायच्या.
कोण आपली माणसं? तू, तुझा तो बेवडा भाऊ की तुझी ते आई? कोण आपला ग? सांगते मला.
आई तुम्हाला भेटायला आलेली आहे, दारामध्ये उभी आहे.
ए, तिचं नाव काढू नकोस. तिचं नाव काढलं ना तर तळ पायच्या मस्तकात जाते माझ्या. माझ्या या हृदयात खुन्नस निर्माण होते. सांग तिला, ज्या पायाने आली आहेस ना त्याच पायाने. शी!
मीना, मीना, माझा जीव घेतल्याने जर तुझ्या मनातील खुन्नस संपणार असेल ना ग, तर खुशाल माझा जीव, पण स्वतःचा संसार मोडू नको ग. ऐक माझं, मी चुकले, मी माझ्या अपराधाची क्षमा मागते तुला.
काय होणार आहे क्षमा मागितल्याने? माझे बाबा परत येणार आहे. त्या दिवशी तुला माहिती का, तुझा तो बेवडा पोरगा या घरातून राडा घातला, त्यांचा धक्का दिला माझ्या पप्पाला, म्हणून माझे पप्पा गेले आणि मी माझ्या पप्पा मला सोडून गेले.
रामरस, तरी देखील मी तुला माफ केलंच ना. अगं, वैरत्वाची भावना माणसाला अशांत करते, दुःखी करते, ही बाब मला समजली. मीना, तू का समजून घेत नाही ग? तुला तुझ्या तुझ्या संसारात नको का मी?
नकोय मला.
मी कधीच येणार नाही, पण तू तुझा संसार मोडू नको पोरी. ऐक माझ, तुझ्या पप्पांनी दिलेले हे पैसे, खर तर हे पैसे घेऊन मी फार मोठा गुन्हाच केलाय, पण या गुन्ह्याचं प्रायश्चित्त करण्याची एक संधी तुम्हाला देणार आहे.
नाही, सांगतो तुम्ही
मी नाही पैसे घ्या
ही म्हातारी इथे काय करताय?
आपल्या नातवाचा लाड पुरवायला आली आहे.
हे बघा, माझं आधी ऐकून घ्या. मी खरं तर पैसे
निघा. Get out.
खबरदार, मेरे सासू माँ को हाथ लगाने की जुर्रत करेगा तो। तुझे क्या लगा रे, तुझे क्या लगा? इस बूढ़ी औरत को उसके बेटे ने घर से बाहर निकाल दिया तो वो बेसहारा हो गई। नहीं, अरे शकील अभी भी जिंदा है और मेरी सास मेरे लिए माँ से भी बढ़कर है।
अहो, तुम्ही इथं कशाला आला?
कुछ लोगों को उनकी असली औकात दिखाने के लिए और कुछ लोगों को सच का आईना दिखाने के लिए आया हूं। यशवंत, अरे धक्के मारून घराबाहेर हाकलून द्यावं एवढा कोणता मोठा गुन्हा केला रे त्या म्हातारीनं?
अरे माझ्या बहिणीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला तुझ्या सासूने.
अच्छा, म्हणजे यांनी तुझ्या बहिणीला मारण्याचा प्रयत्न केलाय, हे गुन्हा सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे काही पुरावा आहे का?
पुरावा? अरे माझी बहीण आहे पुरावा, तिच्या अंगावर असलेल्या जखमांचे वर्णन पुरावा.
अच्छा, म्हणजे तुझी बहीण म्हणेल ते सत्य, बाकी सब झूठ.
हो.
खरं तर ही गोष्ट कुणाला सांगणं नव्हतं, पण आज आज ही सगळी सत्यता तुला कळावी म्हणून हे सगळं सत्य सांगत आहे. अरे या तुझ्या बहिणीनेच तुझ्या बहिणीने त्या सासूबाईला मारझोड केलं, घराचे दरवाजे बंद करून म्युझिकचा आवाज वाढवून तिला थुई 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 नाचवलं, स्वतःचा डोका स्वतःच भिंतीला आपटलं आणि एवढ्यातच तुझ्या बहिणीचं समाधान झालं नाही तर भाजीपाला कापण्याच्या चाकूने स्वतःच्या हातावर वार केलाय आणि सरळ निघून गेली पोलीस स्टेशनला सासू विरुद्ध खोटी तक्रार द्यायला.
बस झालं बोलून. ओ मिस्टर, हे माझं घर आहे आणि माझ्या घरात कोणी वरच्या पट्टीत बोलला ना त्याची.
अजिबात मी खपवून घेणार नाही. काय म्हणाला? हे सगळं कटकारस्थान मी रचलं. हा, कायदा पुरावा मागतोय आणि जर पुरावा असेल ना तरच इथे थांबायचं, नाहीतर रस्ता मोकळा. Get out.
ओ मीना मॅडम, मी फक्त सत्याचीच वकिली करतोय. जे तत्व मला माझ्या सासूबाईचे पटले नाही ना, त्या तत्वाचा मी कधी समर्थन नाही केलं नाही. आणि सासूबाईचेच काय, जे विचार माझ्या बाबाचे मला पटले नाही ना, त्या विचाराला मी कधी पाठिंबा दिला नाही. आणि काय म्हणालात तुम्ही? पुरावा पाहिजे ना?
Yes.
ठीक आहे, देतोय तुम्हाला पुरावा. त्यासाठी मला फक्त दोन मिनिटाचा वेळ द्या, दोन मिनिटाचा.
दिला दिला तुला दोन मिनिटांचा वेळ. बोल, काय पुरावा आहे?
मीना मॅडम, त्या दिवशी तुम्ही पोलीस स्टेशनला आले होते तेव्हा मलाही वाटलं होतं की खरोखरच तुमच्यावर अन्याय झाला असेल. पण जेव्हा तुम्ही तक्रार मागे घेतली तेव्हा मात्र मला संशय वाटू लागला. आणि तेव्हाच तेव्हाच मी त्या प्रकरणाची चौकशी केली. आणि जेव्हा तुमचं तो प्रकरण घडलं ना, जेव्हा तुमचं प्रकरण घडलं तेव्हा त्या क्वार्टर शेजारी असणाऱ्या एका हवालदाराच्या पत्नीने तुमचं सगळं घडलेलं प्रकरण त्याने त्या हवालदाराच्या पत्नीने बघितलं. आणि नुसतं बघितलंच नाही तर त्या किचनच्या खिडकीमधून ते तुमचं घडलेलं सगळं प्रकरण त्या मोबाईल मध्ये शूट करून ठेवलंय. आणि त्या मोबाईल मधले शूटिंग मी माझ्या मोबाईल मध्ये घेतलं. पुरावा पाहिजे ना? बघ यशवंत,
हे खोटं आहे, हे डमी आहे, हे काय पाहिजे?
बघितलं? आता मीही तुझ्यावर एक आरोप करतोय आणि तो सत्यही आहे. अरे तुम्ही दोघेच तुम्ही दोघेच तुझ्या बाबाचे मारेकरी आहात.
नाही, खोट आहे, खोट आहे.
अरे हेच खरं आहे. ह्या तुझ्या बहिणीने ह्या तुझ्या बहिणीने हे सगळं ड्रामा केलं नसता, हे नाटक केलं नसता तर आज तुझे बाबा जिवंत असते. असंही नाही. अरे अरे अनिल सारख्या निर्व्यसनी माणसाला अट्टल बेवडा बनवण्यामागे त्या तुझ्याच बहिणीचा हात होता रे, तुझ्याच बहिणीचा हात होता. अरे काय गुन्हा होता त्या चिमुकल्या बाळाचं, काय गुन्हा होता त्या चिमुकल्या बाळाचं? अरे त्या चिमुकल्या बाळाला सुद्धा त्या अन्न अनिल पासून दूर ठेवण्यामागे या तुझ्याच बहिणीचा हात होता रे, तुझ्याच बहिणीचा हात होता. चांगला सुखी संसार सुरू होता अनिलचा. त्या सुखी संसाराला बर्बाद करण्यामागे या तुझ्याच बहिणीचा हात होता रे, तुझ्याच बहिणीचा हात होता. यशवंत, गलती हर इंसान से होती है. अपने गलतियों को कबूल करो, उन्हें सुधारो. अपने लोगों से नफरत नहीं, प्यार करना सीखो। किसी का बाप, बेटा, भाई, बहन, ये सब बनने से पहले एक अच्छा इंसान बनो, फिर देखो, अरे नफरत करने वाले लोग भी तुमसे प्यार करने लगेंगे रे। वैसे भी बाप को तो तुम लोगों ने खो ही चुके हो, अब जाओ अनिल को बचा लो। यशवंत, अनिल अंदर से बहुत टूट चुका है रे, जाओ उन्हें बचा लो। चला।
आई आई, अगं अगं का वागलीस तू असं? तो शकील म्हणतो ना ते अगदी बरोबर आहे. तुझ्यावरच्या अति प्रेमापोटी मी तुझ्या प्रत्येक बोलण्यावर विश्वास ठेवला. मी कारणीभूत ठरलो, मी अनाथ झालो फक्त तुझ्यामुळे. अगं काय मिळालं तुझ्या हे सर्व कारस्थान रचून? काय मिळालं?
हो केलं मी, मीच केलं, मीच हे कारस्थान रचलं. का रचलं विचारतोय ना? या घरातून ज्या दिवशी गेली ना, पप्पाला वचन दिलं की जेवढं प्रेम मी या घरात देते ना, त्याच्यापेक्षा प्रेम जाऊन मी त्या घरात देईन. सासूला अगदी आईसारखं सांभाळ करेल, तिला कुठल्याही गोष्टीची कमी होऊ देणार नाही. आणि मी तेच केलं रे, प्रत्येक वेळी तिची सेवाच केली. पण माझ्या सासूने काय केलं? मी तिला आईच मानलं होतं ना, पण तिने मला मुलगी नाही मानली. प्रत्येक वेळेस सुनीसारखा व्यवहार करत गेली, नाही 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 शब्दात बोलत गेली, हे करू नको ते करू नको. वेळेप्रसंगी माझ्या डोळ्यावर झापड मारली आणि माझ्या या हृदयात खुन्नस निर्माण केली. तेवढा तिचा पोट नाही भरला. माझ्या पप्पाची काय चुकी होती? माझ्या पप्पाला नाही नाही त्या शब्दात काय काय बोलायला लागली, तरी सहन केलं. पण नाही, जड माझ्या मस्तकात गेली माझ्या. आता ती कितीही म्हणाल ना तरी ती माझ्या हृदयात बसूच शकत नाही, बसूच शकत नाही.
अजूनही चुकतेस, अजूनही चुकतेस, पण आपली आई तिच्या कर्तव्यात कधीच चुकली नाही. तुला जर आठवत असेल तर तू लहान असताना तुझ्या हातून जर कुठली मोठी चूक घडली तर ती तुझ्यावर ओरडायची. कधी कधी तर हात येतो. त्या त्या माऊलीचा जीव आहे तुझ्या, जीव आहे. अगं त्यापैकी थोडा जरी जीव तू तुझ्या सासूला लावला असता ना, तर आज ही परिस्थिती आली नसती.